विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी झालेला पेपर क्रमांक एक प्रथम भाषा मराठी व गणित संच ए. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रथम भाषा मराठी या विषयाचे पंचवीस प्रश्न अचूक उत्तरांच्या स्पष्टीकरणासह घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, समोरचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्नपत्रिकेमध्ये एकूण दोन भाग दिलेले आहेत. प्रश्न क्रमांक एक ते तीन साठी सूचना दिलेली आहे. खालील उतारा काळजीपूर्वक वाचा व त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा काळजीपूर्वक वाचल्यानंतर आपल्याला खाली जे प्रश्न विचारलेले आहेत त्याची उत्तरं देता येतील. काळजीपूर्वक उतारा वाचायचा आणि महत्वाचे जे शब्द आहेत त्याला आपण अधोरेखित करून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी पहिला प्रश्न पाहूया. महाराष्ट्र माता कोणत्या नदीला म्हटलेले आहे? पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र माता कोणत्या नदीला म्हटलेला आहे? त्याचं उत्तर पहा, आपल्याला उतारामध्ये सापडून जाईल लगेच. इथं पहा, गोदावरी प्रमाणेच कृष्णेलाही महाराष्ट्र माता म्हणता येईल. पहा, म्हणजे कृष्णेलाही म्हणता येईल याचा अर्थ गोदावरी प्रमाणेच म्हणजे महाराष्ट्र माता कोणत्या नदीला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे गोदावरी. पहा, महाराष्ट्र माता कोणत्या नदीला म्हणतात? गोदावरी. पर्याय क्रमांक चार गोदावरी. दुसरा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा जो आहे, कृष्णा नदीच्या गाळात कशाचे अमृतमळे फुलतात? तर याचे उत्तरात वाचन केल्यानंतर आपल्याला काकड्या, टरबुजे, कलिंगड हे तीनही पर्याय दिसून येतात. पर्याय क्रमांक एक अ ब व क हे तीनही बरोबर आहेत. हे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तीन, पुढीलपैकी कोणत्या अर्थाचा वाक्प्रचार उतार्यामध्ये आलेला नाही? नाही म्हटलेला आहे. तर पहिला पहा, मन न भरणे. मन न भरणे या अर्थाचा वाक्प्रचार वाक्या उतार्यामध्ये आलेला आहे, तृप्त न होणे.
कंटाळा येणे याचा अर्थ आहे वीट येणे, तो वाक्प्रचारामध्ये उतार्यात आलेला आहे. चव घेणे म्हणजे चाखणे हा अर्थ त्याच्यामध्ये आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन पूर्ण करणे या अर्थाचा कोणताही वाक्प्रचार उतार्यामध्ये आलेला नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार ते सहा साठी सूचना. खालील कविता वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे पर्यायातून निवडा. आता विद्यार्थ्यांनी कविता वाचायची व्यवस्थित, कविता वाचल्यानंतर आपल्याला उत्तरे अचूक निवडता येतील. पहा, प्रश्नांमध्ये जे काही विचारलेलं आहे ते बारकाईने कवितेच्या ओळीमध्ये शोधून काढायचं आहे आणि प्रश्नांची उत्तरे निवडायची आहेत. पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार पहा. कवीला खार रानाची मालकीन केव्हा वाटते? जेव्हा ती खार शेपटी उभारून ऐटीत बसते तेव्हा ती रानाची मालकीन वाटते. पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक पाच पाहूया. वरील कवितेनुसार विशेषण व नाम यांची चुकीची जोडी कोणती? कवितेचे वाचन केल्यानंतर आपल्याला नाम आणि विशेषण याची जोडी अचूक लक्षात येईल. त्याच्यामध्ये पहा, पहिला जो पर्याय आहे गुबगुबीत अंग, तर कवितेमध्ये गुबगुबीत अंग असा उल्लेख नसून इथं गुलगुलीत अंग असा शब्द आहे, त्यामुळे पहिली जोडी ही चुकीची आहे, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर लहान खार हे बरोबर आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक तीन मध्ये सुद्धा डोळे जे आहे, डोळे हे नाम आहे आणि डोळ्याचं विशेषण पर्यायामध्ये इथं लुकलुक नसून लहान आहे आणि गोंडेदार शेपूट हे नाम आणि विशेषणची बरोबर जोडी आहे. पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक तीन हे दोन्ही त्याची उत्तरं आहेत. बोर्डाच्या परीक्षेमध्ये या दोन्ही उत्तरांना अचूक उत्तरांना गुण दिलेले होते, पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक प्रश्न क्रमांक सहा पाहूया. कवितेतील अचपळ या शब्दाचा अचूक अर्थ कोणता? तर अचपळ या शब्दाचा समानार्थी शब्द आहे चंचल आणि खोडकर, हे दोन्ही अर्थ त्याचे आहेत, समानार्थी शब्द आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार हे बोर्डाच्या परीक्षेमध्ये दोन्ही पर्यायांना बरोबर दिलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार मंद आणि शांत याला समानार्थी शब्द नाही आहे.
प्रश्न क्रमांक सात पहा. खाली दिलेल्या वाक्यामध्ये एकूण किती नामे आले आहेत? आता नाम आपल्याला वाक्यामध्ये किती आलेले ते शोधायचे. वाक्य वाचा. सातपुडा डोंगराच्या, तर सातपुडा हे नाम आहे, तर डोंगराचं नाव आहे सातपुडा. त्यानंतर डोंगर, डोंगर हे सुद्धा नाम आहे. परिसरातील, परिसर हे एक नाम आहे. होळी हे सुद्धा एक नाम आहे. त्यानंतर महाराष्ट्रातच, महाराष्ट्र हे सुद्धा नाम आहे. नव्हे तर भारतभर, तर भारत हे सुद्धा एक नाम आहे, भारतभर प्रसिद्ध आहे. तर वाक्यामध्ये एकूण एक, दोन, तीन, चार, पाच, सहा नामे आलेले आहेत. पर्याय क्रमांक तीन सहा. पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक आठ, खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे योग्य लिंग कोणते? आता लिंग आपल्याला ओळखायचं आहे. पिंपळाची पाने तरंगत तरंगत खिडकीतून आत आली, तर पाने या शब्दाला अधोरेखित केलेला आहे. तर पाने जे आहेत ते पाने, पर्याय क्रमांक चार नपुसक लिंग, पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक नऊ पहा. खाली दिलेल्या वाक्यात कोणते विरामचिन्ह द्यावयाचे राहिलेले आहे? का आम्ही आहोत की, तर का नंतर या ठिकाणी पहा, का नंतर प्रश्नचिन्ह पाहिजे होतं, कारण का हे प्रश्न विचारलेला आहे. का आम्ही आहोत की, साधना आणि जया एकदम बोलल्या, पुढे विरामचिन्ह दिलेले आहेत. का नंतर प्रश्नचिन्ह पाहिजे होतं. पर्याय क्रमांक दोन प्रश्नचिन्ह. दहा नंबरचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी अशुद्ध शब्द असलेला पर्याय कोणता? आता अशुद्ध शब्द पहा, शीर्षक हा जो पहिला शब्द आहे तो अशुद्ध आहे, कारण शीला दुसरी वेलांटी आहे. शीर्षक पहिला शब्द हा अशुद्ध आहे. कार्यक्रम हा शब्द शुद्ध आहे. ऐटीत हा शब्द सुद्धा शुद्ध आहे आणि भवितव्य हा सुद्धा शुद्ध आहे. पर्याय क्रमांक एक हा अशुद्ध शब्द असलेला पर्याय आहे. अकरा नंबरचा प्रश्न पाहूया. खाली दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा. आता काळ ओळखायचा आहे आपल्याला, वाक्य दिलेलं आहे. कितीतरी वेळ मी ते पाहत उभी असायची. असायची म्हणजे ही क्रिया होऊन गेलेली आहे, याचाच अर्थ तो भूतकाळ आहे.
पर्याय क्रमांक दोन भूतकाळ. प्रश्न क्रमांक बारा, पुढीलपैकी वाक्प्रचार व त्यांचा अर्थ यांची अयोग्य जोडी असलेला पर्याय कोणता? आता अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची. रुंजी घालणे, भोवती फिरणे हे बरोबर आहे. कोसळणे म्हणजे जोरात पडणे हा त्याचा अर्थ बरोबर आहे. झेंडू फुटणे तर झेंडूला फुले येणे हा चुकीचा अर्थ आहे. पर्याय क्रमांक तीन हा चुकीचा अर्थ असलेली जोडी आहे. तर झेंडू फुटणे म्हणजे काहीतरी चांगले घडणे किंवा काहीतरी शुभ घडणे, त्यामुळे हा चुकीचा पर्याय आहे. पर्याय क्रमांक तीन. दुम ठोकणे, पळून जाणे हे बरोबर आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, खाली दिलेल्या चौकटीतील अक्षर जुळवून तयार होण्या होणाऱ्या म्हणीचा योग्य अर्थ कोणता? आता आपण या चौकटीतले जे अक्षर आहेत ती जर जुळवले तर एक म्हण तयार होते. ज्याची ज्याची खावी पोळी, खावी हे अक्षर आलेलं का, खा आणि वी, ज्याची खावी पोळी पोळी त्याची वाजवावी टाळी, त्याची वाजवावी टाळी ही म्हण त्या चौकटीतल्या अक्षरापासून जुळते. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी आणि त्याचा अर्थ आहे म्हणजेच पर्याय क्रमांक दोन, अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ही सर्व अक्षर जुळवल्यानंतर ही म्हण तयार होते आणि त्याचा अर्थ आहे पर्याय क्रमांक दोन, अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागावे. प्रश्न क्रमांक चौदा ते सोळा साठी सूचना आहेत. खालील संवाद काळजीपूर्वक वाचून त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांचा उत्तराचा योग्य पर्याय निवडा. आता उतारा वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येईल तर त्याच्यामध्ये पहा कोणकोणते प्रश्न आलेले ते आपण सुरुवातीला पाहून घेऊया. पहिला प्रश्न आहे, वरील संवादात किती जणांनी सहभाग घेतला असावा? पहा आता याचं उत्तर आपण शोधूया. संवादामध्ये किती व्यक्तींनी भाग घेतलेला आहे. स्नेहल तू रांगोळी काढ, म्हणजे स्नेहल स्नेहलला उद्देशून म्हणते आहे, बाई मी साक्षीला सोबत घेऊ का? स्नेहल बाई ह्या दोन व्यक्ती आलेल्या आहेत. त्यानंतर घेना पण लवकर काढा, फक्त तुम्ही दोघीच इथे आहात, बाकी सगळे आत हॉलमध्ये आहेत. अगं साक्षी म्हणजे साक्षी सुद्धा या संवादामध्ये सहभागी आहे. आजच्या स्नेह संमेलनामध्ये विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम झाल्यावर आपल्या वर्गाचा गौरव होणार आहे.
हो स्नेहल, कालच सरांनी सांगितलंय, आपल्यासाठी ही गोष्ट खूपच अभिमानाची गोष्ट आहे. साक्षी, अगं आपल्याच वर्गाची निवड झाली कशी? तुला माहित नाही, आपण लेक वाचवा अभियानात पथनाट्य केले होते त्यामुळे. अगं हो, त्यात अश्विनीनं सासूची भूमिका केलेली होती. आता अश्विनीचं नाव आलेलं आहे पहा, भूमिका केलेली होती पण सहभागी नाही आहे. स्नेहल, झाली का तुमची कामं? चला कार्यक्रम सुरू होईल आता. झालंच आहे बाई. साक्षीने बघा किती छान रंग भरले. हो, पाहुण्यांना पण आवडेल दारासमोरची रांगोळी. तर पहा, चौदा नंबरचा जो प्रश्न आहे, वरील संवादात किती जणांनी सहभाग घेतला असावा? तर सहवा संवादामध्ये फक्त तीनच व्यक्ती सहभागी आहेत. एक म्हणजे स्नेहल, त्याच्यानंतर साक्षी आणि बाई. स्नेहल, साक्षी आणि बाई संवादामध्ये या तीनच व्यक्ती आहेत. पर्याय क्रमांक दोन, तीन, तीन व्यक्तीने संवादामध्ये सहभाग घेतलेला असावा. पंधरा नंबरचा प्रश्न जो आहे, वरील संवादावरून शाळेत कोणता कार्यक्रम होणार नाही? तर संवाद वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल पहा, संवादामध्ये विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम होणार आहे, स्नेहसंमेलन आहे, आता त्यांचा गौरव होणार आहे म्हणजे बक्षीस समारंभ सुद्धा त्या ठिकाणी आहे. पथनाट्य हे जे आहे ते सांस्कृतिक शाळेमध्ये कार्यक्रम होणार नाही, कारण पथनाट्य हे अगोदरच झालेलं आहे आणि त्या पथनाट्याचे त्यांना बक्षीस मिळालेलं आहे, त्यामुळे पथनाट्याचा कार्यक्रम शाळेमध्ये होणार नाही. पर्याय क्रमांक एक. वरील संवाद कोठे घडला असावा? आता संवाद वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल, तर हा जो संवाद आहे तर रांगोळी काढत आहेत म्हणजे याचा अर्थ तो संवाद हा वरांड्यात घडलेला आहे. पर्याय क्रमांक एक. सतरा नंबरचा प्रश्न बघा, खाली दिलेल्या गटात माहिती तंत्रज्ञान विषयक किती शब्द आहेत? पहा, मेसेज हा माहिती तंत्रज्ञान विषयक शब्द आहे म्हणजे संदेश. चेअर हा माहिती तंत्रज्ञानाशी निगडीत नाही, चेअर म्हणजे खुर्ची. वेब वेबसाईट हा माहिती तंत्रज्ञानाशी रिलेटेड आहे. कॅमेरा हा सुद्धा माहिती तंत्रज्ञान विषयक शब्द आहे. मोबाईल हा माहिती तंत्रज्ञान विषयक शब्द आहे. तर टेबल हा शब्द त्याच्याशी निगडीत नाही आहे. हे दोन शब्द माहिती तंत्रज्ञान विषयक नाही आहेत. तर उरलेले एक, दोन, तीन आणि चार, चार शब्द हे माहिती तंत्रज्ञानाशी संबंधित आहेत. पर्याय क्रमांक तीन, चार.
अठरा नंबरचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी समान अर्थाच्या शब्दांची चुकीची जोडी कोणती? पहा, चुकीची जोडी आपल्याला विचारलेली आहे. झनी, झनी म्हणजे लवकर हे बरोबर आहे समानार्थी. अलगद, हळुवार हे सुद्धा बरोबर आहे. कवन, कविता हे समानार्थी शब्द बरोबर आहे. वेल आणि कुंज तर हे समानार्थाच्या शब्दाची जोडी नाही. पर्याय क्रमांक चार, कारण कुंज म्हणजे छोटा बाग किंवा त्याला आपण बगीचा म्हणतो. वेल आणि बगीचा हे समानार्थी शब्द नाही. पर्याय क्रमांक चार हा वेगळा ठरतो. एकोणीस क्रमांकाचा प्रश्न पहा. मंजूळ या शब्दाचा योग्य विरुद्धार्थी शब्द पर्यायातून निवडा. मंजूळ याचा विरुद्धार्थी शब्द आहे पर्याय क्रमांक तीन कर्कश. हा मंजूळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे. वीस नंबरचा प्रश्न पहा. दिलेल्या चौकटीत अर्थपूर्ण शब्द तयार होण्यासाठी अनुक्रमे कोणती अक्षर येतील? पहा, पहिलं अक्षर प्रत्येकाचं समान आहे आणि शेवटच्या अक्षरात बदल झालेला आहे. आता मधलं अक्षर जे आहे ते आपल्याला चार पर्यायातून निवडायचं आहे. आता अशा वेळी आपल्याला काय करावं लागेल, सगळेच पर्याय पडताळून पाहावे लागतील. सुरुवातीपासून पाहूया आपण. हा जर शब्द टाकला या ठिकाणी अंगण, अंजीर दोन नंबरला, दहा अंधार आणि ज अंजन. पहा, अंगण हा शब्द आहे, अंजीर हा सुद्धा शब्द आहे अर्थपूर्ण, अंधार हा अर्थपूर्ण आहे, अंजन हा सुद्धा अर्थपूर्ण आहे. म्हणजे पहिलाच पर्याय हा बरोबर आहे. या ठिकाणी सर्व शब्द अर्थपूर्ण बनतात. परीक्षेला जर असा प्रश्न आला तर सर्व पडताय तुम्ही पर्याय तुम्ही पडताळून पाहावेत तर तुम्हाला अचूक उत्तर मिळून जाईल. एकवीस नंबरला पुढीलपैकी जोड शब्द नसलेला पर्याय कोणता? आता हा जोड शब्द नसलेला पर्याय विचारलेला आहे. आता हे सर्व पाहिले तर आपल्याला जोड शब्द दिसतील, परंतु हाल हवाल हा जोड शब्द आहे, शेतीवाडी हा सुद्धा जोड शब्द आहे, पाऊस पाणी हा जोड शब्द आहे, तर मनोमनी हा जो शब्द आहे हा जोड शब्द नाही. पर्याय क्रमांक चार हा जोड शब्द नसलेला पर्याय आहे. बावीस नंबरचा प्रश्न पहा. पुढील वाक्यातील रिकाम्या जागी योग्य समूहदर्शक शब्दाचा पर्याय निवडा. आता समूहदर्शक शब्द आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. राष्ट्रध्वजाला मानवंदना देण्यासाठी सैनिकांचे टिंबटिंब तयार होते. तर सैनिकांचे जे एकत्रित गट असतो त्याला आपण पथक म्हणतो. पर्याय क्रमांक तीन पथक. पथक हा समूहदर्शक शब्द सैनिकांच्या तुकडीसाठी वापरला जातो. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूया. खाली दिलेल्या अक्षरांपासून पाच अक्षरी अर्थपूर्ण शब्द बनवल्यास त्या शब्दाच्या कितव्या क्रमांकाचे अक्षर घेतल्यास श्रद्धा या अर्थाचा शब्द तयार होईल. तर पहा, भा जा व बा र, तर हे जर आपण क्रमवार लावले अर्थपूर्ण तर एक शब्द तयार होतोय बाजार भाव. आणि श्रद्धा हा जो शब्द आहे त्याला समानार्थी शब्द जो आहे तो भाव, म्हणजे भाव हे अक्षर एक दोन तीन चार आणि पाच. भाव हा शब्द चार आणि पाच या क्रमांकाचे अक्षर घेतल्यावर तयार होतोय पर्याय क्रमांक चार, चौथ्या व पाचव्या. चोवीस नंबरचा प्रश्न बघूया. खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा योग्य अर्थ पर्यायातून निवडा. प्रतिपक्षाने हार मानताच विजयश्रीचा हार रमेशच्या गळ्यात पडला. तर हार या शब्द या ठिकाणी दोन वेळा आलेला आहे आणि हार हा एका ठिकाणी अधोरेखित केलेला आहे. तर हार या शब्दाचे दोन अर्थ आहेत. हार म्हणजे पराभव आणि हार म्हणजे गळ्यामध्ये घातलेली माळ. आता या ठिकाणी हार मानताच, हार म्हणजे पराभव, पर्याय क्रमांक दोन पराभव या अर्थाने हा शब्द या ठिकाणी आलेला आहे. आणि विजयश्रीचा हार रमेशच्या गळ्यात पडला, तो जो अर्थ आहे त्याचा त्याचा अर्थ आहे माळ. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन पराभव अंडरलाईन केलेल्या अधोरेखित केलेल्या शब्दाचा अर्थ. शेवटचा प्रश्न पाहूया. ग्रामगीता हा ग्रंथ कोणी लिहिला? सामान्य ज्ञानविषयक प्रश्न आहे. संत ज्ञानेश्वर यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिलेला आहे, त्यामुळे हा नाही होणार. संत गाडगे बाबा हे निरक्षर होते, त्यामुळे त्यांनी कोणताही ग्रंथ लिहिलेला नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला, पर्याय क्रमांक तीन. आणि संत तुकाराम महाराज यांनी तुकाराम गाथा हा ग्रंथ लिहिलेला आहे. याचे उत्तर पर्याय क्रमांक तीन राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि इयत्ता पाचवी स्कॉलरशिप तसेच आठवी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.